नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या माझ्या मनात एकच भावना आहे, ती म्हणजे atathambaychanaay. अर्थात हे सिनेमाचं नाव आहे आणि त्याच्या टीझरमधून आणि महिला दिनानिमित्त आपण जो एक प्रोमो पाहिला त्यातनं हा सिनेमा आपल्या घराघरात पोहोचलेलाच आहे. या प्रोमोमध्ये ज्या दोन नायिकांनी खऱ्या अर्थानं आपल्या मनाला स्पर्श केला त्या दोन नायिका माझ्यासोबत आहेत. अर्थात प्राजक्ता हनमघर आहे आणि किरण आहे. तुम्हा दोघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद निलेश.
मी इंट्रो करण्याचं कारण असं होतं कारण की या सिनेमाची चर्चा होती, सिनेमाचा teaser होता, पण आठ मार्चला महिला दिनानिमित्त जो प्रोमो बाहेर झाला, आऊट झाला आणि त्याच्यामध्ये जे तुम्हा दोघींचं कॅरेक्टर आमच्या समोर आलं आणि माझ्या अंदाजे तो खूप व्हायरल झाला प्रोमो आणि खऱ्या अर्थानं सगळ्यांना आनंदही झाला की प्राजक्ता आणि किरण वेगळ्या भूमिकेत आणि इतकं छान काम घडतंय. तर तुमच्यासाठी ती भावना कशी होती? आठ मार्चचा दिन, atathambaychanaay आणि त्याचं एक वेगळं कनेक्शनही आहे.
मी कायम म्हणते निलेश, माझ्या दृष्टीने रोज महिला दिन आहे, कारण काय म्हणतात, आमच्यावर पेललेलं आहे आयुष्य.
क्या बात. खरंय, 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 अगदी खरंय.
तर अशा पद्धतीचा प्रोमो महिला दिनाच्या निमित्ताने आलाय, ह्यापेक्षा काय म्हणतात दुग्ध शर्करा योग होता माझ्या दृष्टीने हा. आणि सक्षमतेकडे, सबळतेकडे घेऊन जाणारा असा संदेश देणारा तो होता, हे तर मला अधिक काय म्हणतात आवडीचं आहे. जे मला वैयक्तिक आयुष्यात ओळखतात त्यांना हे <laughs> अगदीच माहिती आहे. आणि सगळेच सिनेमे करताना मजा येते, सगळीच कॅरेक्टर आपल्या जवळची असतात, पण जेव्हा आपण खऱ्या भूमिका जगत असतो पुन्हा एकदा, त्याची मजा एक वेगळी असते.
करेक्ट.
आणि ती मजा ह्या चित्रपटाच्या निमित्ताने अनुभवायला मिळाली.
किरण?
तर आठ मार्चच्या दिवशी जो teaser आला, atathambaychanaay या चित्रपटाचा, आणि त्याच्यात तो बघितल्यानंतर मला सगळ्यात सगळ्यात जी गोष्ट आवडली आणि सगळ्यात म्हणजे धन्यवाद आणि अभिनंदन असं सगळं करावंसं वाटलं, ते म्हणजे झी स्टुडिओचं आणि त्यांच्या सगळ्या क्रिएटिव्ह टीमचं, की इतकं विचार करून त्यांनी तो प्रोमो कट केलेला आहे की तो बघितल्यानंतर असं वाटलं की हे असं पण होऊ शकतं हे वाटलं नव्हतं.
करेक्ट.
म्हणजे रोहिणीताईंपासून माहिती, आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं की त्या
म्हणजे आम्हालाही ते सरप्राईज होतं, आम्हाला माहित नव्हतं की त्या दिवशी काय येणार आहे.
वा.
दिवशी अशा पद्धतीचा प्रोमो येईल. म्हणजे रोहिणीताईंपासून प्राजक्ता, मी, रूपा आणि पर्ण आणि अर्पिता पण आहे त्या ह्याच्यात,
पण
येस.
अर्पिता घोगरदरे. तर सगळ्या बायकांच्या एक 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 महत्त्वाच्या गोष्टी घेऊन ज्या पद्धतीने तो प्रोम teaser बाहेर आला, तर बऱ्याच लोकांना असं पण वाटलं की ही फिल्म फक्त स्त्रियांवर आहे का, या मग नक्की आता काय विषय आहे. कारण पहिल्या टीजरमध्ये आम्ही सगळे धावताना दिसतोय, नंतरच्या टीजरमध्ये फक्त बायका आहेत, तर नक्की काय आहे काय नाही हे खूप वेगळं
<laughs>
एक्सपिरियन्स होता. आणि त्या टीजरला ज्या पद्धतीने त्यांनी म्हणजे प्रेरणादायी आणि स्त्रियांसाठीच्या आणि हिचा जो डायलॉग शेवटी येतो त्याच्यात जो काही एक दणका बसतो त्यामुळे सुद्धा सगळे प्रेक्षक आणि इव्हन आम्ही म्हणजे आम्हाला माहिती आहेत ते सीन, तरी सुद्धा असं होतं वा यार काय
आपण पुन्हा एकदा वेगळ्या नजरेनं त्याकडे बघायला लागलो.
आपण प्रेक्षक म्हणून बघतो ना, आणि तेव्हा असं आलं की खरंच हे काहीतरी किती भारी आहे आणि काहीतरी वेगळं असेल. तर तो एक अनुभव होता आठ मार्चच्या दिवशी आलेला जो teaser आहे त्याने. आणि दोन्ही teaser आत्तापर्यंतचे जे आले, पुन्हा टायटल ट्रॅक पण ज्या पद्धतीने रिलीज झाला, त्यात जे काही छोटे छोटे हे टाकलेले आहेत, क्लिपिंग्स आहेत, तर त्या प्रत्येक गोष्टीमुळे जी उत्सुकता वाढत जाते. म्हणजे आम आम्ही आम्हाला सगळी स्टोरी माहिती असताना, आम्ही सगळं शूट केलेलं असताना आमची उत्सुकता आता वाढलेली आहे, तशीच प्रेक्षकांची वाढली असेल अशी.
अगदी. अ, आम्ही याच्या आधी तुम्हाला प्राजक्ता आणि किरण म्हणून तर ओळखतोच, पण या सिनेमाची एक खास बात अशी आहे की या सिनेमात प्रत्येक कॅरेक्टरची एक गोष्ट आहे, प्रत्येक कॅरेक्टरचं एक म्हणणं आहे किंवा अ, ते कॅरेक्टर काही वेळासाठी जरी आलं असेल तरी त्याची त्याची एक भूमिका आहे, त्याचं त्याचं एक अस्तित्व आहे. तर प्राजक्ता आणि किरण, तुम्हा दोघींनाही असा क्रमाने हा प्रश्न आहे की काय भूमिका आहे? अगदीच थिएटरमध्ये जाऊन तर ते सगळे बघणारच आहे, पण एक थोडक्यात सांगायचं झालं तर काय भूमिका आहे, ती का वेगळी आणि काय म्हणणं आहे, अगदी थोडक्यात.
मी तुला जसं मघाशी म्हटलं तसं की ही खऱ्या आयुष्यातली बाई आहे. हे आयुष्य कोणीतरी जगलंय, तिने जगलेलं आयुष्य मी पुन्हा एकदा जगतीये आणि मग तुम्ही ते माझ्या नजरेतून तिला पाहताय. हा वेगळेपणा आहे. आम्ही जे धावतोय, धावत आपण सततच असतो, रोज असतो, पण ते धावणं जर योग्य दिशेला नसेल तर ते ध्येयापर्यंत घेऊन जात नाही. आमचा धावण्याचा प्रवास हा त्याची दिशा ठरल्यामुळे आणि ती योग्य असल्यामुळे ध्येयापर्यंत घेऊन गेलेली आहे. तर मला असं वाटतं हेच या भूमिकेचं वेगळं पण आहे. मी एवढंच सांगू शकते तुला.
क्या बात है, क्या बात है, करेक्ट.
मला असं वाटतं की जसं प्राजक्ता म्हणाली की आम्ही सगळे धावतोय आणि एका एका दिशेने धावतोय आणि प्रत्येकाच्या डोळ्यात नजरेत ते काहीतरी एक खूप छान गोष्ट आहे समोर आणि त्याच्यासाठी आम्ही धावतोय. त्याचप्रमाणे जसं टीजरमध्ये रोहिणीताईंचं वाक्य आहे की खरा हिरो तो असतो जो इतरांना त्याच्या पायावर उभं करतो. तर ह्या चित्रपटात ना लहान मुलापासून, म्हणजे ती पोस्टरमध्ये पण तुम्ही बघाल ना, तर लहान मुलं पण, तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने स्वतःसाठी कसं उभं राहायचं आणि कशी प्रेरणा घ्यायची एकमेकांपासून ह्या बाबतीत सांगितलेलं आहे. आणि प्रत्येकाची भूमिकाही तशी आहे. आणि मला असं वाटतं की आता आम्हाला उभं करणारा आमचा हिरो म्हणजे शिवराज आहे.
Of course, of course.
<laughs> कारण शिवराजने हे सगळं एकत्र आणलं म्हणजे, आणि मग झीनी त्या सगळ्यांना सोबत घेतलं, तुषार सर, धरम सर, सगळे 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 ज्या पद्धतीने एकमेकांसाठी उभे राहिलेत आणि आता ते सगळे आम्ही सगळे असे पुढे जातोय की आता नाही थांबायचं ह्या दृष्टीने. सो अशा पद्धतीने
पण
ह्या भूमिका सगळ्यांच्या आहेत आणि त्यांची प्रत्येकाची जर्नी पण तशी आहे.
ही गोष्ट खरी आहे. या निमित्ताने मला म्हणजे तुमचं लिखाण उत्तम असेल, दिग्दर्शक काय म्हणतात त्याला सगळं माहिती असेल की मला आता कुठून काय सुरू करायचं आणि कुठपर्यंत न्यायचं आहे, आणि बरोबर एक निर्मिती व्यवस्था उत्तम असेल, तांत्रिक अंग उत्तम असतील आणि अभिनेतेही चांगले आहेत, तर हे सगळं छान होणारच आहे. म्हणजे या निमित्ताने मला Umesh sir, Nidhi madam, Bhavesh sir, Dharam sir, आमचे लेखक ओंकार, शिवराज, आपले अरविंद जगताप जगताप आणि सगळीच म्हणजे आमचे कॅमेरामन डी ओ पी आमचे संदीप यादव सर आणि सगळे कलाकार, ही भट्टी इतकी छान जमलेली आहे ना.
अरविंद जगताप सर.
आणि मी मगाशी म्हटलं तसं की हे कलाकार एकमेकांवर प्रेमही करणारे आहेत आणि कलाकार म्हणून एकमेकांना स्पेसही देणारे आहेत, तर ते दिसतंय.
क्या बात है. मला असं वाटतं की आपल्या मनोरंजन विश्वात अनेक अभिनेत्री असतील, पण तुमच्या दोघींची एक वेगळी ओळख आहे. म्हणजे जरी तू विनोदी सिनेमे जास्त केले असतील तरी प्राजक्ता हनमघरला ओळखणारी जी माणसं आहेत त्यांना माहिती आहे प्राजक्ता काय आहे. सेम किरणच्याही बाबतीत आहे की तुमचा एक धाडसीपणा सगळ्यांना माहिती आहे की जे तुम्हाला जवळून ओळखतात. पण अशा वेळी सिनेमाचं नाव येतं आता थांबायचं नाही, बरोबर? पण मला एक प्रश्न तुम्हाला वेगळा विचारायचा आहे की आता थांबायचं नाही हे आपण आपल्या बाबतीत ठरवू शकतो, पण तुम्ही कधी इतर कुठल्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आली आहे का की जिला प्रेरणा दिली आहे की आता थांबायचं नाही, तू हो पुढे, मी तुझ्यासोबत आहे? कारण की जसं रोहिणी त्यांचं वाक्य आहे की हिरो कोण असतो, तर तसं तुमच्या बाबतीत कधी झालंय का की तुम्ही ती जागा घेण्याचा कधी प्रयत्न केलाय का, किंवा आत्ता थांबायचं नाही हे दुसऱ्याला कधी निक्षून सांगितलंय का त्याच्यासोबत आहात का?
असं अनेक वेळेला होतं अरे. म्हणजे काय म्हणतात, आपल्याबरोबर काम करणारी माणसं असतात, आपले मदतनीस असतात, किंवा आपण मी शाळा कॉलेजांमध्ये बोलायला जाते तिथल्या मुली असतात ज्या आपल्याकडे फार अपेक्षेने बघतात की इथपर्यंत कशी गेली. मी या सगळ्यांनाच कायम सांगत असते. मी कायम असं म्हणते की बाईमध्ये मुळात एक ताकद आहे उभं राहण्याची, दुसऱ्यांना उभं करण्याची, आणि कमालीची सहनशक्ती आहे तिच्यात. फक्त तिला गरज असते स्वतःसाठी उभं राहायची. मी मला असं वाटतं की स्वतःवर प्रेम करणं हे मला स्वतःला स्वीकारण्या इतकंच महत्त्वाचं वाटतं. तर आपण आपल्यावर प्रेम करणं आणि आपला स्वीकार केला तर ह्या गोष्टी सोप्या होतात. आणि ह्याच मी सगळ्यांना सांगते. भरत यादवांची एक अनुवादित कविता आहे, त्यात ते म्हणतात की तोंडात जीभ असलेली बाई ही हातात बंदुका घेतलेल्या बाईपेक्षा जास्त <laughs> खतरनाक आहे.
खरंय.
तर मला ते खरं वाटतं की तुमच्यासाठी बोललं पाहिजे, तुमच्यासाठी उभं राहिलं पाहिजे. आणि हे असं अनेकदा होतं रे आपल्या कळत न कळत, की समोरच्याला वाटतं की असं ह्याच्यासारखं आपल्याला उभं राहता आलं पाहिजे हा, आपल्यासाठी आपल्यावर प्रेम करता आलं पाहिजे, आपला स्वीकार करता आलं पाहिजे.
क्या बात
कारण ह्या गोष्टी आपल्याला शिकवल्या जात नाहीत ना रे.
खरंय.
म्हणजे मुलं म्हणून तुम्हाला नाही, मुली म्हणून आम्हाला आणखीनच नाही.
क्या बात है. किरण.
अ, खरं सांगायचं तर इ- आप- एवढा एक्सपिरियन्स असा नाही आहे की आपण कोणाला सांगावं, पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अशा असे असे प्रस असे प्रसंग येतात की जेव्हा आपण लहान मुलांना पण सांगतो, अ, म- म- माझे भाचे आहेत त्यांना की तुम्ही पुढे जा, पुढे काहीतरी करा, हे करावंच लागतं, आता थांबायचं नाही, आता एवढं केलंय ना, आता ह्याच्या पुढे जा. सो हे प्रोत्साहन आपल्याला द्यावंच लागतं. पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा कधी कधी असं होतं. म्हणजे इवन आपण ज्या अ, क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात कधी कधी असं होतं की आता काय होईल पुढे, आता काय होईल पुढे. तर बऱ्याच वेळेला ॲक्टर ॲक्टर किंवा एकाच क्रिएटिव्ह फील्डमधले लोकसुद्धा एकमेकांना हे सांगतात की काही नाही, काही नाही, होईल होईल, एवढं झालंय ना, आता ह्याच्या पुढे पण होईल, पुढे जा, पुढे जा.
करेक्ट.
सो आता थांबायचं नाही हे फक्त एका पर्टिक्युलर वयासाठी किंवा एका पर्टिक्युलर क्लाससाठी किंवा एका पर्टिक्युलर गोष्टीसाठी नाही आहे, हे युनिव्हर्सल आहे. जगाच्या पाठीवर कुठेही जा, प्रत्येक जण प्रत्येकाला प्रोत्साहन देत असतं आणि सांगतं की आता थांबायचं नाही.
सगळ्यांसाठीच आहे. अ, सिनेमाकडे येईल. सिनेमा खूप वेगळा आहे. अ, जसं की आम्ही प्रोमोमधून बघितलेलं आहे, काही शॉर्ट्स आम्हाला दाखवले गेलेत त्यातले. विषय जेव्हा आला तेव्हा सगळ्यांचं असं झालं की अरे नाही, खूप वेगळा सिनेमा आहे. आणि एकतर ज्यांना आपण रोज बघतो, म्हणजे घराच्या बाहेर पाऊल ठेवल्यापासून ते घरी जाईपर्यंत जे आपल्या नजरेसमोर असतात त्या माणसांची गोष्ट आहे. मुळात ही माणसांची गोष्ट आहे. आणि त्यातला एक तो घटक म्हणजे पालिका कर्मचारी, ज्यांना आपण खूप जवळून भेटत असतो, अनुभवत असतो. अशा कर्मचाऱ्यांचं पात्र साकारताना कस लागला का? अभ्यास कसा करावा लागला? किंवा या दरम्यान काही गाठीभेटी झाल्या का? किंवा एक आपण म्हणतो ना की एक आपला वा वाचून वगैरे अभ्यास वेगळा असतो, पण प्रत्यक्षदर्शी अनुभवून अभ्यास करणं हा वेगळा असतो. तर ही जर्नी तुम्हा दोघींची कशी होती?
ह्या तुझ्या सगळ्या म्हणण्याच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की दृष्टिकोन नक्की बदलला. काय करू नये हे शिकलो, कसं वागू नये हे शिकलो. माणूस म्हणून दुसऱ्या माणसाशी, मी कर्मचाऱ्याशी नाही म्हणणार, माणूस म्हणून दुसऱ्या माणसाशी आपण वागू कसं वागू नये हे मला असं वाटलं.
करेक्ट.
मी मग हे खूप मला कळलं की हे नाही झालं पाहिजे.
क्या बात.
आणि ते शिकणं जे आहे ना हे इतकं सहज झालंय ना, त्यामुळे ते कायम राहणार.
वा
कारण ते कोणी मारून मुटकून शिकवलेलं नाही.
वा
सहजतेत सुंदरता असते आणि सहजता टिकते.
वा.
मी जर एखाद्यावर सहज प्रेम केलं तर ते टिकतं, करायला लावलं तर ते उद्या मला त्रास होईल त्याचा, मला नव्हतं करायचं, हा असा वागला.
Correct correct correct.
तर हे ही ही जी जाणीव आहे ही खूप सहज ऑर्गॅनिक आहे. तर मला असं वाटतं की हे टिकेल आणि हे आमच्या आमच्यामुळे किंवा आमच्या निमित्ताने अनेक माणसांपर्यंत पोहोचेल की अरे फार चुकीचं वागत होतो आपण, आपण माणूस म्हणून विचारच करत नव्हतो.
बात आहे. पण अ, जेव्हा शिवराजने विचारलं असेल की असं असं आपण करतोय, तेव्हा म्हणजे मला तुझ्याकडनं त्या भूमिकेचा प्रवास ऐकायला आवडेल की
अरे अशा असे अनेक कर्मचारी आजूबाजूला मी आपण जन्मापासून पाहत असतो, त्यामुळे ते कसे वागतात, कसे बोल, ॲक्टर ह्या निमित्ताने आपण ते जरा जास्त बघत असतो त्यांच्याकडे.
हेरत असतो.
त्यामुळे मला मी असं काही वेगळा अभ्यास केला त्या निमित्ताने कुणाला जाऊन भेटले, हे तुम्ही कसं करता असं विचारलं, हा मी म्हणजे असं काही नाही करायला लागलं.
करेक्ट, माणूस म्हणून जगलीस थोडक्यात.
हां, ते बघण्यात असल्यामुळे ते कळत होतं की साधारण आपल्याकडे येणारे कसे अशा पद्धतीचे लोक कसे वागतात, कशा गोष्टी करतात, कशा गोष्टी हाताळतात हे माहीत होतं.
क्या
आणि ह्या सगळ्याच्या पलीकडे तू म्हणालास की माणूस म्हणून त्या व्यक्तीला काय वाटतंय हे माझ्या दृष्टीने अधिक महत्त्वाचं.
बास. किरण,
अ, अभ्यास म्हणायचं तर मला असं वाटतं की जसं ही माणसांची फिल्म आहे, तुम्ही जसं म्हणाले हा विषय माणसांचा माणसांचा आहे, तर बऱ्याच वेळेला आपलं काय होतं ना, जसं तुम्ही म्हणालात की सकाळी निघाल्यापासून रात्री घरी पोहोचेपर्यंत आपण खूप वेगवेगळ्या लोकांना म्हणजे लोकांच्या मदती आपल्याला होतात. तर ती मदतपेक्षा मला असं वाटतं की आपण सकाळी निघाल्यापासून रात्री घरी पोहोचेपर्यंत थोडंसं आप स्वतःचा विषय बाजूला ठेवून किंवा स्व बाजूला ठेवून आजूबाजूला बघितलं ना, तर आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतील. ज्याला आपण कधी व्यवहार ज्ञान पण म्हणतो की पुस्तकी ज्ञान तर आहेच आहे, पण व्यवहार ज्ञान कसं होतं की बाहेर गेल्यानंतर, बाहेर पडल्यानंतर समजतं. तसं आपल्या आजूबाजूला किंवा र खाली घराबाहेर पडल्यानंतर शेजारी जर एखादा माणूस किंवा एखादी बाई जर रोज तिथे सिंपल भाजी विकत असेल तर तिची पण काहीतरी स्टोरी असेल. आपण फक्त भाजीकडे बघतो, त्या बाईकडे किंवा त्या माणसाकडे नाही बघत. तर थोडंसं आपण माणूस म्हणून जेव्हा इतरांकडे बघायला लागतो तेव्हा आपल्याला वेगळा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही पडत. आपल्याला काही गोष्टी समजायला लागतात, उमजायला लागतात आणि त्या आपल्या कलेत आपोआप येतात, तुम्हाला आणाव्या नाही लागत.
हम्म. हम्म.
म्हणून म्हणजे मी हे एन एस डीत असताना पण आम्ही खूप वेळा ऐकलेलं आहे, खूप चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कलाकारांनी पण हे सांगितलेलं आहे, जगाच्या पाठीवर सांगितलेलं आहे की जर तुम्हाला एक उत्तम ॲक्टर बनायचं असेल, तर तुम्हाला एक उत्तम कलाकृती करायची असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले ना चांगला माणूस ब बनणं खूप गरजेचं आहे. तर चांगला माणूस म्हणजे काय की सतत काहीतरी मी खूप खुश आहे वगैरे असं नाही, पण ॲटलिस्ट समोरच्याच्याबद्दल जाणीव ठेवणं. कारण आपण एकटं जग नाही चालवू शकत, आपल्यासाठी खूप लोक काम करतात, तर त्यांची जाणीव ठेवणं, त्या जाणीवेचं आपण कशा पद्धतीने ती परतफेड त्यांना त्यांच्या ह्याची करू शकतो, ह्या बाबतीत माहिती असणं, ऑब्झर्व करणं, हा तो अभ्यास आहे आणि तो सतत चालू असतो. म्हणजे आता फक्त एवढंच आहे की आत्तापर्यंत आपल्यासाठी कोणतरी हां ते होऊन जाईल, काही गोष्टी अशा असतात ना की हां होऊन जातात. आता असं आहे की आपल्यासाठी ह्या गोष्टी होऊन नाही जात, कोणीतरी करतंय.
ह्याची जाणीव जास्त झालेली आहे.
अ, प्राजक्ता, या सिनेमात जसं मी म्हटलं की सिनेमा खूप संवेदनशील आहे. तुमच्या दोघींच्या भूमिकाही तितक्याच ताकदीच्या आहेत. भूमिका हे माहितीच आहे की नटाला प्रत्येक भूमिका काहीतरी शिकवून जाते. या सिनेमातला असा कुठला प्रसंग आहे, असं कुठली गोष्ट आहे की जी तुम्ही आत्मसात केली की तो प्रसंग, तो किस्सा कायम सोबत राहणार आहे? कदाचित तो तुला शिकवणाराही असेल आणि कदाचित मला असं वाटतं की तुझं उत्तर असं असावं की कदाचित आता जे आपल्याला ऐकतायत या निमित्त त्यांनाही तो टर्निंग वाटेल की अरे यार, हे खूप वेगळं केलं.
मी जे आधीच्या उत्तरात म्हटलं तेच की कसं वागू नये. मला ते करतानाही असं वाटलं की आपण नाही ना कधी असं वागून गेलो चुकून. म्हणजे मी मला माझा पडताळा घेतला की नाही ना असं चुकूनही नाही ना असं वागलो आपण. तर ती भीती असणं, माणूस म्हणून दुसऱ्या माणसाशी आपण संवेदनशीलतेने वागणं हे मला अत्यंत महत्वाचं वाटतं. कारण मला मुळात असं वाटतं की प्रेम हे आपलं बेसिक इन्स्टिंक्ट आहे. आपण जन्माला येताना प्रेम घेऊन येतो, बाकी सगळ्या भावभावना आपल्याला नंतर चिकटलेल्या आहेत. जे काही चिकटलेलं असेल तुम्हाला ते ते सगळं नंतर चिकटलेलं आहे. म्हणजे आपला स्थायी भाव हा प्रेम आहे आणि तो सोपा आहे. तर मला असं वाटतं थोडं सोपं जगूयात ना.
क्या बात है! किरण?
अ, यात ना आमच्या सगळ्यांचे मिळून खूप खूप सीन आहेत. तर त्या प्रत्येक सीनमध्येच असं वाटतं की हे बघून सगळ्यांना असं वाटेल की असं राहायला पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यात अशी आहे ना, स्त्री पुरुष, म्हणजे घरातली स्त्री घरातला पुरुष, असं जरी सगळं असलं, एकेका पॉइंटला ना सगळे एकमेकांना मदत करतात. म्हणजे अक्षरशः अ, यांची मुलं जी दाखवलेली आहेत तर ती मुलं सुद्धा वडिलांना सपोर्ट करतात, मदत करतात. हे किती छान चित्र आहे की आपल्याला नेहमी असं अ, हे झालं असतं ना की मोठे लहानांना काहीतरी सांगतात, पण ह्याच्यात तसं नाहीये. लहान सुद्धा मोठ्यांना काहीतरी सांगतात आणि ते लहान मुलं मोठ्यांना पुढे घेऊन जातात. सो इतकं छान हे सगळं बांधलेलं आहे आणि त्यामुळेच आम्हाला आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की हा चित्रपट सगळ्यांना खूप आवडणार आहे, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत.
म्हणजे हा हम्म हा हा खरंच संपूर्ण कुटुंबाने पाहण्यासारखा चित्रपट आहे.
कारण बघण्यासारखा चित्रपट आहे.
आपण हे प्रत्येक चित्रपटाला आवाहन करतो, पण हा खरंच खरंच संपूर्ण कुटुंबाने बघण्यासारखा चित्रपट आहे.
खरंच खरंच बघण्यासारखं आहे. म्हणजे खूप क्यूट काही काही मोमेंट्स आहेत जे लहान मुलांनी केलेले आहेत. खूप क्यूट काही काही मोमेंट्स आहेत जे भरत सरांकडे बघताना पण असं वाटतं की ओ किती छान किती छान, असं म्हणजे लिटरली असं वाटतच नाहीत की हे ते भरत सर आहेत. असं वाटतं की हे किती छान, हा हा गृहस्थ कोण आहेत, किती छान आहेत असं वाटतं.
करेक्ट. आपण अ, शालेय जीवनात असताना आपल्याला त्या शाळेचं कायम टेन्शन असतं, म्हणजे मला तरी होतं. ते रोज वर्गात जायचं, परीक्षा द्यायच्या आणि मला असं वाटतं की बऱ्याच वर्षांना तुमच्याही दोघींच्या शाळा सुटून आता बरीच वर्ष झाली असतील आणि बऱ्याच वर्षानंतर पुन्हा एकदा शाळेत पाऊल ठेवल्याची भावना तुम्हाला आली असेल. ते सगळं कसं होतं? कारण की एक प- आयुष्य म्हणजे परीक्षा वगैरे आपण म्हणतच असतो, पण खऱ्या अर्थाने परीक्षेला सामोरे जाणं आणि ते सगळं, हा म्हणजे दोघींचाही अनुभव निश्चित वेगवेगळा आहे.
मजा आली मला. मला मजा आली आणि मला ह्याची गंमत वाटत होती की बरचसं मला आठवत होतं त्यातलं, आणि मला ते छान वाटत होतं की अच्छा हे शिकलं हे आठवतं, हे शिकलं हे आठवतं.
हो. <laughs>
आणि आता माझी मुलगी शाळेत जायच्या तीस तीन वर्षांची झाली तर तिचा एक शाळेत प्रवेश होईल, तर त्या दृष्टीने तर मी पुन्हा एकदा शाळेत जाणारच आहे आता.
पूर्वतयारी झाली तुझी.
तर मला असं वाटलं की हां, की ही आपली पूर्वतयारी होती की हे सगळं आता सामोरं येणार, आपल्यासमोर येणार आहे.
<chuckles> मी किरण?
मी मी अभ्यासात हुशार नव्हते. मी फक्त परीक्षेसाठी म्हणजे प्रश्नांची उत्तरं पाठ करणे आणि लिहिणे. पण मला एक गोष्ट जाणवली की ह्या अ, ह्याच्यासाठी मी ॲक्चुअली काही काही पुस्तकं विकत घेतली, शालेय पुस्तकं म्हणजे चौथीची, पाचवीची, तिसरीची, आणि मला बघायचं होतं की कशी आहेत. पण आजकाल म्हणजे अ, मला वाटतं आपण एकाच वयाचे असू, तर तेव्हा शाळेत असं छोटं पुस्तक असायचं ना, एक बालभारतीचं पुस्तक असं.
हो.
आता सगळी अशी मोठी-मोठी पुस्तकं असतात. नागरिकशास्त्राचं वेगळं पुस्तक असायचं. आता सगळं एकत्र असतं.
एकच.
सो मला असं झालं की अरे आत्ताच्या मुलांना हे शिकायला, हे शिकायला. सो असं वाटलं म्हणजे मला की अ, एकदा परत असं सगळा छान अभ्यास करूयात पहिलीपासून ते दहावीपर्यंतचा.
आणि या निमित्ताने मला असं वाटलं की हे बघ, शिक्षण व्यवस्था बदलली, शिक्षणाची माध्यमं बदलली, त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलला, तरी मूल्य बदलू नये तरी. म्हणजे शिकवायचंय काय ह्याची क्लॅरिटी असावी आपल्याला, मुलांना काय शिकवायचंय ह्याची क्लॅरिटी असावी.
अगदी. अ, प्राजक्ता, मी तुला अ, आपण मागेही म्हटलं होतं की अ, जसा teaser आला तसा मला खूप खूप आनंद झाला, कारण की आपण नुकतंच बोललो होतो की अ, अ, विनोदी भूमिका ही प्रत्येक वेगळी असतेच, पण अजून एक वेगळ्या रूपात तुला बघायचं होतं आणि ते या निमित्ताने मला असं वाटतं की आपण गेल्या इंटरव्ह्यूला हे बोललो आणि हा, हा इंटरव्ह्यू असं होतं की तो वेगळा आहे.
<laughs> बोललो होतो, हो हो, आज आपण वेगळा करतोय.
अ, या सिनेमाची प्रोसेस तुझ्यासाठी कशी वेगळी होती? कारण की कदाचित तुलाही असं, आता असं असेल ना की जर दहा दिग्दर्शक विनोदी सिनेमांसाठी विचारताय तर ते कदाचित तुला ते सवयीचं झालं असेल की हा ठीक आहे, आता याच्यात थोडा वेगळा विनोद आहे, याच्यात आणखी एक वेगळा विनोद आहे, पण अशी एक भूमिका जेव्हा येते तर मला ते थोडंसं ऐकायला आवडेल तुझ्याकडनं. आणि हा, आणि कॅरेक्टरचा विषय जर थोडी बोलली तर तरी चालेल, किंवा काय कॅरेक्टर होतं, कसं होतं.
आनंद तर होतोच, आनंद होतोच, समाधान वाटलं मला की आपला विचार अशा पद्धतीने होऊ शकतोय. आणि ह्याचं संपूर्ण क्रेडिट मी आमचे निर्माते, माझा दिग्दर्शक, आमचे लेखक यांना देईन. शिवराजने जेव्हा मला फोन केला, शिवराज आणि मी काय म्हणतात सहकलाकार म्हणून काम केलंय वेडिंगचा सिनेमा नावाच्या, आणि आम्ही बहीण भाऊ होतो त्यामुळे छान आमचे सीन होते सगळे. पण आता त्याने दिग्दर्शक म्हणून जेव्हा मला फोन केला आणि अशी भूमिका आहे वेगळी, तर मला समाधान वाटलं आणि मला वाटलं हे होईल नाही होईल, पण या पद्धतीचा विचार आपल्यासाठी केला गेला, ही सुरुवात आहे नवीन भूमिका येण्यासाठी आपल्यासाठी.
क्या बात है.
तर मला तो आपला विचार होतो हेच खूप वाटलं. मग भूमिका आल्यावर अर्थात आनंद झाला.
आणि भूमिका मला असं वाटतं बघण्यात मजा आहे मी सांगण्यापेक्षा.
येस, आणि आणि त्या teaser मध्येच इतकं अ, आलंय ते सगळं समोर.
<laughs> पण ते ना ती एक प्रोसेस आहे, म्हणजे त्या त्या भूमिकेचा एक प्रवास आहे. इथून सुरू होऊन असा होऊन असा होऊन असा, म्हणजे तो ग्राफ आहे. ती अशी भूमिका नाहीये नेहमीसारखी. तर ती ती मजाच आहे. अरे खऱ्या भूमिका साकारणच मजा आहे, आनंददायी आहे, समाधान.
आणि प्रेक्षकांनाही कदाचित त्यातनं मजा येणारच. किरण, तुझ्या बाबतीत कसं झालं?
माझ्यासाठी हा खूप वेगळा अनुभव होता. तो याच्या म्हणजे असं सगळेच म्हणतात, पण हा माझ्यासाठी असा होता की मुळात म्हणजे आपण जो teaser बघितला त्याच्यात मी रडते, तेवढं सोडून मी कुठेच रडलेली नाही आहे. त्यामुळे मी खूप खुश होते की मला ह्या पूर्ण पिक्चरमध्ये रडायचं नाही आहे, मला मस्ती करायची आहे. फक्त मला टेन्शन असं होतं की थोडंसं विनोदी अंगाकडे जाणारी भूमिका होती आणि एनर्जेटिक वगैरे अशा पद्धतीची होती, तर मला ते थोडीशी भीती होती की मी हे कशा पद्धतीने करायचं, काय करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Bharat sir, Siddharth sir, Prajakta Hanangar, Om Bhutkar, Ashutosh sir, Parna, म्हणजे सगळे असे एकावर एक. आणि भरत सर आणि सिद्धार्थ सर, प्रवीण डाळिंबकर, हे सगळ्यांनी अ, या त्यांना टायमिंग किंवा त्या शब्दांच्या कोट्या किंवा ते असं बोलता बोलता सगळ्यांना हसवायचं आहे. आणि ते, ते मला टेन्शन होतं की ह्या सगळ्यांसमोर कसं आपण करू शकू की नाही. पण सगळ्यांनी असं असं करून घेतलं आणि इतकं छान सगळं जमलं की कुठेही मला प्रेशर राहिलं नाही, कुठेही ती भीती राहिली नाही. आणि मी एक दोनदा स- सरांना सांगितलं, भ- भरत सरांना, सिद्धार्थ सरांना, की प्लीज तुम्हाला जर काही वाटलं की मी हे असं असून चांगलं होऊ शकतं तर प्लीज तुम्ही सांगा. ते म्हणे बिंदास कर, काही घाबरू नको, सगळं व्यवस्थित होईल. ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे असू शकतं. आणि जसं प्राजक्ता म्हणाली तसं शिवराजने वेगळ्या पथडीतली प-, प-, पठडीतली भूमिका देणं आणि तो विश्वास ठेवणं ॲक्टरवर, तो स्वतः ॲक्टर आहे आणि त्यामुळे कदाचित त्या, त्या, त्याचं असं असेल की नाही आपण एकाच अंगाने नाही बघितलं पाहिजे, ॲक्टर्स वेगवेगळ्या भूमिका करू शकतात, तसं तसं त्याने तो विश्वास टाकला. परत भवेश सर, पहिल्यांदा आम्ही जेव्हा रीडिंग केलं तेव्हा भवेश सर, अ, तुषार सर, धरम सर हे सगळेजण होते आणि ज्या पद्धतीने त्यांनी पण कॉन्फिडन्स दिला, it was amazing.
हम्म.
म्हणजे कदाचित तेच एक कारण आहे की आम्ही एकदम विरुद्ध भूमिका केला. म्हणजे प्राजक्ताने थोडीशी सिरियस आणि मी प्राजक्तासारखी खूप अशी फुटणारी.
अगदी. अ,
आपल्याकडे ना लेबल लावून रिकामे होतात ऍक्टरना. जसं ही तूर डाळ आहे, ही मूग डाळ आहे, ही मसूर डाळ आहे, ह्यांचं आयुष्य तेच होणार जे ठरलेलं आहे.
ही अशी ती तशी.
हिचं वरण होणार, हिचं सांबार होणार, मिश्र डाळ्यांची आमटी होणार वगैरे, हे ठरलेलं आहे, ह्याच्यात काही बदल होणार नाही. तसं आपल्याकडे ऍक्टर्सना लेबल लावले. मला असं वाटतं जरा ती लेबल खरवडून बघा, आत काहीतरी वेगळं निघेल.
वा.
तर शिवराजने तो खरवडायचा धाडसीपणा दाखवला
आणि त्यामुळे ॲक्चुअली पर्सनल आयुष्यात सुद्धा खूप बदल झालेत. म्हणजे मी मला असं वाटायला लागलं होतं, की नाही, नाही आपण एकदम मॅच्युरिटीने वागलं, म्हणजे मॅच्युरिटीनेच वागतो आपण, पण नाही, नाही ही आपली जबाबदारी आहे, आपण असं वागलं पाहिजे. नंतर मला असं झालं, की मी एन्जॉयच करत नाहीये. या फिल्ममध्ये काम केल्यानंतर मला असं झालं, की आपण एन्जॉय करू शकतो. आपण प्रत्येक गोष्ट एन्जॉय करू शकतो. आपण बोलू शकतो.
मला जाता जाता तुमच्याकडनं पडद्यामागची एखादी आठवण ऐकायची, कारण की तुमच्या दोघींचा सीन आम्ही जो बघितलेला आहे किंवा चाळीतलं एक वातावरण आहे, तुमच्या दोघींचं बॉन्डिंग कसं होतं पडद्यामागे, कसे सीन झाले, वातावरण कसं होतं, त्याच्याविषयी थोडक्यात ऐकायला आवडेल. कारण की शेवटी सिनेमा आम्ही पाहणार होतो आहोतच, पण पडद्यावरती काय घडतंय हे आम्ही बघू शकतो. पडद्यामागे काय घडतंय, एखादा किस्सा, एखादा प्रसंग, दोघींचा सीन शूट होतानाचं काही घडलं होतं का, चाळीतलं वातावरण होतं तिकडे, त्यातली एखादी आठवण दोघींकडनं आली तर आवडेल.
नाही, छान होतं वातावरण आमचं, तर लगेच जमलं म्हणजे.
हो, म्हणजे आम्ही अ, वर्गात एका बेंचवरच असायचो ना, त्यामुळे आम्ही बेंचमेट होतो.
हां, त्यामुळे लगेच जमलं आमचं. आणि तसं ना आम्ही बरोबर काम केलं नसलं तरी माहीत होतो एकमेकांना की ही प्राजक्ता हनमघर ही हे करते, ही किरण खोजे ही हे करते, हे माहिती असल्यामुळे सोपं गेलं असं.
हां.
म्हणजे तिकडे काही असं भांडणं झाली, इगो, हिने हिला हे असं, हां, हे असं काहीच झालं नाही, पण मजा आली.
नाही, बॉन्डिंगही होऊ शकते, मैत्रीही होऊ शकते.
पंकज होता आमच्या बरोबर आणि पंकजची मला ही मजा वाटायची की त्याची आणि माझी ना फार ओळख नव्हती, आम्ही फेसबुक फ्रेंड आहोत. म्हणजे मला सांगायला खूप मजा येते. तर पहिल्या दिवशी तो मला भेटायला आला की तू प्राजक्ता हनमघर आणि मला तू खूप आवडतेस, मी उद्या तुझ्यासाठी लाडू करून आणले. तर मला असं झालं की हो. आणि त्याने दुसऱ्या दिवशी चुरम्याचे लाडू लाडू चुरमा लाडू करून आणले मला डबा भरून प्रेमाने.
क्या बात.
मग आणखीन एका दिवशी त्याने आम्हाला सगळ्यांसाठी बटाट्याची भाजी, पोळ्या, मसाले भात हे करून आणलं. आणि का तर तुम्ही ऍक्टर म्हणून आवडताय मला, मला तुमची कामं आवडतायत आणि मला तुम्हाला ट्रीट द्यायची आहे. तर त्या आम्ही हाताने सकाळी सात वाजताच्या शिफ्टला हे करून आणलं.
खूप ॲक्चुअली म्हणजे हा मोठ्यांचा जरी वर्ग असला ना, तरी आमचं सगळ्यांचं असं होतं, की सगळे असे बसलेले असायचे. मग शिवराज सर यायचे आणि शिवराज सर आम्हाला सांगायचे, की हा, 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 हा सीन आहे, असं, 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 असं करायचं. ओके. मग शिवराज सरांची पाठ वळली, की आमच्या गप्पा सुरू व्हायच्या. म्हणजे not only मी आणि प्राजक्ता, पण आम्ही सगळेच एकमेकांशी, प्रवीण डाळिंबकर आणि सिद्धार्थ सर, मग भरत सर, मग भरत सरांना कधी-कधी असं वाटायचं, की कारण त्यांच त्यांचा बेंच वेगळा असायचा. मग ते त्यांनी युक्ती करून ते कश कशा पद्धतीने आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये, आमच्या सगळ्यांमध्ये आम्ही वर्गातून बाहेर जायचो, लाइटिंग व्हायचं असेल तेव्हा. तर कोणी असं व्हॅनिटीत जाऊन बसलंय असं कधीच झालं नाही. सगळे त्या प्रिमायसेसमध्ये खुर्च्या टाकून बसलेले असायचे दिवसभर.
टाकून बसलेले असायचे. आणि तू मागचे जे छोटे छोटे रोल करणारे कलाकार बघशील ना, तर ते पण त्यांनी पण इतकी सुंदर कामं केली आहेत की काय म्हणतात ते कोलाज जुळलंय. त्यात त्यातल्या ज्या फटी आहेत ना, ते कोलाज जुळवताना त्या दिसणार नाहीयेत तुला, ते इतकं छान जुळलंय.
जमून आलाय थोडक्यात सिनेमा.
हा,
खूप खूप
मला असं वाटतं की मी सिनेमाविषयी बोलण्यापेक्षा जाता जाता प्राजक्ता मी तुला विनंती करेन की लवकरच ट्रेलर भेटीला येईल, तोही लोकांना आवडेल याची आम्हाला खात्रीच आहे. पण तू तुझ्याकडनं एकदा लोकांना आव्हान करावं की आता थांबायचं नाही हा सिनेमा का वेगळा आहे आणि तो का पाहायला यायचंय प्रेक्षकांनी, हे एकदा मला असं वाटतं की तू आव्हान कर प्रेक्षकांना.
ही खरी गोष्ट आहे, खऱ्या माणसांची गोष्ट आहे आणि खऱ्या गोष्टी पाहताना आपल्याला मजा तर येतेच, पण आपण त्या अनुभवाच्या खूप जवळ जातो, आपण त्यातून शिकतो आणि ते शिकणं आपल्यासाठी आपल्याकडे कायम राहतं. हा खऱ्या अर्थाने संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन बघण्यासारखा चित्रपट आहे, पुन्हा पुन्हा पाहण्यासारखा चित्रपट आहे. तुम्ही आज चित्रपटगृहात जाऊन पाहणार चित्रपट तेव्हा तुम्ही उद्यासाठी नक्की म्हणणार की आता थांबायचं नाही, आम्ही पुन्हा पुन्हा पाहणार. तेव्हा खात्री बाळगा हा चित्रपट तुम्हाला आनंद, समाधान, शिक्षण अशा सगळ्या गोष्टी देऊन जाईल.
क्या बात आहे. आणि मला असं वाटतं की तुझं इतकं सुंदर निवेदन ऐकल्यानंतर प्रेक्षक म्हणतील आता घरात थांबायचं नाही आणि ते सिनेमा बघायला जातील. सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि आता थांबायचं नाही या सिनेमाला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप thank you.
Thank you Nilesh.
Thank you.